In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
अंबरनाथमध्ये मित्राच्या लहान मुलाला बघण्याच्या बहाण्याने दागिने चोरी करणाऱ्या बंटी बबलीला अंबरनाथ पोलिसांनी नाशिकमधून अटक केली आहे. अंबरनाथ पश्चिम येथे न्यू वडवली परिसरातील थारवानी आर्यानी नावाची इमारत आहे. या इमारतीमध्ये मोनिका रोहित निकम हे आपल्या कुटुंबियांसह वास्तव्यास आहेत. 9 डिसेंबरला रोहित निकम यांचे मित्र शारेश कांबळे आणि दीपाली मांजुरे हे रोहितच्या लहान मुलाला बघण्यासाठी पाहुणे म्हणून आले होते. मात्र घरातील अंदाज घेत त्यांनी कपाटात ठेवलेले तब्बल 3 लाखांपेक्षा जास्त किमतींचे सोन्याचे दागिने चोरून नाशिकला पळून गेले. त्यानंतर रोहितची पत्नी मोनिका यांना कपाटात ठेवलेली दागिन्यांची पर्स सापडली नाही. आपल्या घरी रोहितच्या मित्राशिवाय कोणी आलं नाही, त्यामुळे त्यांनी संशय घेत अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात शारेश कांबळे आणि दीपाली मांजुरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर अंबरनाथ पोलीस ठाण्यातील अधिकारी संदीप भालेराव यांच्या पथकाने नाशिकमध्ये दाखल होत बंटी बबली यांना अटक केली. आरोपींची अंबरनाथ पोलीस ठाण्यात आणून त्यांची चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसेच त्यांच्याकडून 36 हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. आज बंटी बबलीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची कोठडी सुनावली असून पुढील तपास अंबरनाथ पोलीस करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अशोक शिंदे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 644/23 भादवी कलम 380 34 प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादी आहे मोनिका रोहित निकम. तर त्यांच्याकडे त्यांचे मिस्टर आहेत रोहित निकम, ह्यांचा एक मित्र शारिश कांबळे व त्याची मैत्रीण दीपाली मांजुरे हे फिर्यादीच्या लहान बाळाला बघायला आले होते अंबरनाथ या ठिकाणी आणि त्यानंतर ते 2 दिवसांनी निघून गेले. परंतु नंतर मग यांनी घरात आपले दागिने तपासले असता दागिने यांच्या घरात त्यांना मिळून आले नाही. मग यांचा संशय वाढला की हे जे त्यांचे फिर्यादीचे पती आहेत त्याचा मित्र व त्याची मैत्रीण हे जे आले होते त्यांनीच ते दागिने चोरले असावेत, कारण त्यांच्या व्यतिरिक्त त्यांच्या घरात कोण नव्हतेच. त्या अनुषंगाने आमच्या इथे गुन्हा रजिस्टर झाल्यानंतर आम्ही त्याचा तपास चालू केला. आम्ही एक पथक पाठवलं नाशिक या ठिकाणी, ज्यांच्या जे दोघंजण आले होते ते नाशिककडचे होते, नाशिक जेल रोडला. तर तिथे आम्ही पथक पाठवलं. सदर पथकाने त्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यांनी कबूल केलेला आहे. व हे टोटल त्यांचे दागिने गेले होते 3,29,408 रुपये. त्यापैकी काही मुद्देमाल हा आम्ही हस्तगत केलेला आहे. आरोपीचे अद्याप तर कोणत्या प्रकारची पार्श्वभूमी याच्यामध्ये दिसून येत नाही. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी करत आहोत त्यांच्याकडे आणि अद्यापर्यंत आम्ही एक 36,000च्या आसपास आम्ही सोन्याचे दागिने आम्ही रिकवर केलेले आहे. अजून त्याच्यामध्ये आम्ही ते जास्तीत जास्त रिकवर करण्याचा प्रयत्न करत आहोत.